नाहीये आणि कालपासून असे सीसी टीव्ही पुढे झाले की ते हजर होण्याच्या आधी बीड मध्येच करत होते इतर आरोपींच्या बरोबर त्याचे सीसी पुढे झाले त्यामुळे असं बोलत जाते की पोलीस त्यांना वाचवण्याचा प्रयत्न नाही पोलीस वाचवण्याचा विषय नाही मला असं वाटतं की डायरेक्ट त्या खुनाच्या त्या जे आरोपी आहे त्याच्यामध्ये वाचणी करायला नव्हता पण त्याचे जे फोन वगैरे जे आहे ते चेक केल्यानंतर हे सगळे लोक वाल्मिक कराड यांच्या आदेशाप्रमाणेच खंडी मागायला गेले होते आणि त्या भागामध्ये जर विकास करायचा असेल तर एका एखाद्या प्लॅनला दोन दोन कोटी रुपये पैसे मागणं ही बाबत चुकीची आहे अनेक वेळेला कार्यकर्ते वर्गणी मागतात आणि त्याच्यावर त्यांचा पक्ष चालवतातील पण असे दोन कोटी रुपये द्या अशा पद्धतीची भूमिका अत्यंत अयोग्य आहे त्यामध्ये मला असं वाटतं की वाल्मिक कराड याच्या याच्यावर दोन तीनशे गोष्ट गुणा घेतला पाहिजे अजून घेतला नसेल तर त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा घेतला पाहिजे खंडणीचा गुण चालणार नाही आणि त्यांचेच ते लोक होते वाल्मी कराड यांनी पाठवलेलेच ते लोक होते आणि पण नंतर फोन करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा जे फोनवर जे कन्व्हर्सेशन आहे ते तपासल्यानंतर मला वाटतं की वाल्मी कराड याला आरोपी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे धनंजय मुंडे सुद्धा म्हणताय की आरोपीला फाशी झाली पाहिजे पण वा आपण वाल्मी नाव आहे ते तीनशे मर्डर के केस मध्ये असलंच पाहिजे अशी आपली सूचना आहे मागणी आहे मुंडे जरी म्हणत असले की झाली पाहिजे सगळे धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने वाल्मिक कराड करत होते त्यामुळे विरोधक म्हणतात धनंजय मुंडेने राजीनामा द्यावा तुमची काय म्हणतो कोण आहे त्याच्यामध्ये जो हक्का आहे आता आका आहे वाल्मी करा पण आकाचा आका कोण आहे काय माहित नाही त्यामुळं आका जो आहे वाल्मी कराड आहे आणि धनंजय मुंडे यांचा काय त्या कोणाशी कसला संबंध नाही कोणी गोष्ट खरी आहे वाल्मी कराड हा धनंजय मुंडेचा माणूस होता पण त्या मर्डरच्या गुन्ह्याशी धनंजय मुंडेचा कसलाय संबंध नाही त्यामुळे मला असं वाटतं की एखाद्या मंत्र्यावर असा अन्याय करणं योग्य नाही आणि राजीनामा द्यायचा का नाही ते त्यांनी काय ठरवावं म्हणजे राजीनामा अनेक लोक मागता येते एक एक नैतिक जबाबदारी म्हणून काय करायचं ते स्वतः धनंजय मुंडे यांनी ठरवलं पाहिजे आणि अजितदादांचं म्हणणंच असं आहे की अजून त्यांचा काय आरोप तरी त्यांच्यावर होऊ द्या त्यांच्यावर काय त्यांचं नाव तर कुठं येऊ द्या पण त्यांच्यावर कारवाई करायची कशी असं अजितदादांचं म्हणणं आहे तरी धनंजय मुंडेंनी स्वतः काय करायचं निर्णय घ्यायला आहे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा